गुड मॉर्निंग मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मी आले सुट्टीसाठी हैदराबादमध्ये आणि या ठिकाणी आम्ही राहिलो होतो. पुढच्या हा जो व्लॉग असणार आहे तो शेवटपर्यंत बघा. ह्याच्यात मी तुम्हाला मस्त मस्त साड्या आणि मी जिथून साड्या घेते ते दुकान दाखवणार आहे. आपण जेव्हा असं काहीतरी वेकेशनला येतो ना तेव्हा खूप भारी वाटतं बरं का. रोजचं तेच तेच रुटीन आणि तोच तोच स्वयंपाक आणि तेच खाणं आपल्याच हातचं, हे कधीतरी बोर होतं. पण असं जेव्हा छान येतो ना तेव्हा मन एकदम फ्रेश होऊन जातं. तर हैदराबादला तर मी नेहमीच येते, कारण माझे बरेचसे नातेवाईकसुद्धा आहेत आणि मला आवडतं हैदराबादमध्ये. खूप जणी मला प्रश्न विचारतात, मधुराताई तुझ्या साड्या कुठून असतात? तर खूपशा साड्या माझ्या हैदराबादहून आणि कलकत्त्याहून असतात. आणि मी खरं सांगू का, मी अशातली नाही आहे की मी फक्त प्युअर सिल्कच नेसते, मला 10,000च्या खाली साडी नको, मला महागच साड्या घ्यायच्या आहेत, असं माझं अजिबात नसतं. मला ज्याचं सूत चांगलं वाटतं, असं वाटतं की ते आपल्याला शोभून दिसेल, त्या साड्या मी घेत असते. सो मस्त गरम गरम नाश्ता केला, ब्रेकफास्ट केला, आलू पराठे आणि दही, आणि खूप टेस्टी होतं. अगदी हैदराबादमध्ये असं मिळणं हे अवघड आहे. सगळीकडे इडली डोसेच असतात आणि कंटाळा येतो त्या जेवणाचा. So South India mall, shopping mall, ह्याचे खूप सारे ब्रांचेस आहेत ओव्हरऑल सगळीकडे हैदराबादमध्ये. आणि मस्त साड्या इथे मिळतात. अगदी 300 रुपयापासून साड्या स्टार्ट होतात. तुम्हाला पाहिजे ती व्हरायटी तुम्ही घेऊ शकता. कुठल्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या साड्या ज्या मी माझ्या व्हिडिओमध्ये बरेचदा नेसते आणि ते तुम्हाला आवडतात, त्या साऊथ इंडियामधनं असतात किंवा मग RS brothers म्हणून एक दुकान आहे तिथून असतात. तर तुम्ही कधी हैदराबादला आला आणि साड्या तुम्हाला खरेदी करायची असेल तर या शॉपिंग मॉलला नक्की या. क्रिसमसची वाईब होती, क्रिसमस जवळ आला आहे त्याच्यामुळे छान सगळं डेकोरेशन केलं होतं. आणि इकडचं कलेक्शन हे एक्सक्लुझिव्ह असतं, महाराष्ट्रात हे कलेक्शन मिळत नाही. आरी वर्कचे सिल्कवर, सेमी सिल्कवर हे ब्लाउजेस हे होते, ब्लाऊज पीसेस होते, अप्रतिम ब्लाऊज पीसेस होते. आरी वर्क तुम्ही एरवी करायला गेलात ना टेलरकडनं हे तर इतकं कॉस्टली पडतं, पण जवळजवळ 900 रुपयाचे हे ब्लाऊज पीसेस होते. कुठल्याही गोल्डन साडीवर हे छान दिसतात. गाऊन्स होते आणि इकडच्या कॉटनची क्वालिटी अप्रतिम असते. म्हणजे मी कांथा वर्कच्या साड्या, प्युअर कॉटनच्या साड्या, कलमकारी साड्या बरेचदा किंवा काठापदराच्या साड्या मी इथून घेत असते. मी एकदा आले की वर्षभरासाठी साड्या इथून घेऊन जाते. आणि खूप अगदी साध्या म्हणजे अगदी 700-800मध्ये सुद्धा साड्या तुम्हाला इतक्या सुंदर काठापदराच्या मिळतात. तर हे बघा इथे असे भरपूर ठेवलेत. हा अजून एक दुसरा मॉल आहे, ह्याचं नाव RS brothers आहे. मी दोन्हीच्या क्लिप्स कंबाईन करून तुम्हाला सांगते. सो असं होतं माझं शॉपिंग. मग घरी रात्री आल्यानंतर मस्त जेवण होतं, भरलं वांगी, भेंडी, असं थोडंसं चेंज आणि छान आम्ही डिनर केला. सो हा असा होता व्हिडिओ.